नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी शब्द पाळला, पैसे जमा. पाहूया संपूर्ण बातमी. राज्यातील बीड जिल्ह्यात अर्थात परळी येथे कृषी महोत्सवाला सुरुवात झाली असून कापूस सोयाबीन अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून वितरणाला सुरुवात झाल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नसेल अशा शेतकऱ्यांना सुद्धा 5000 रुपये अनुदान मिळणार असल्याची माहिती मुंडे यांनी दिली. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील आज वितरित केले गेले असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच वर्ग होतील अशी माहिती देखील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. राज्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा देखील आजपासून जमा होणार असून 31 ऑगस्टपर्यंत पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. जय महाराष्ट्र.